कच्चे आणि बेघर असलेल्या कुटुंबांना केरळच्या धर्तीवर सात लाखाचं घरकुल वाटप करा, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेसमोर सीटूचं आंदोलन. महाराष्ट्र राज्यातील कच्चे घर असणाऱ्या आणि बेघर कुटुंबांना केरळच्या धर्तीवर सात लाखाचं घरकुल देण्यात यावं अशी मागणी सीटूच्या वतीनं आज करण्यात आली. आज मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं. यानंतर आजपासून जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा कार्यालयावर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. जालना जिल्ह्यातील विविध तालुक्यातील बेघर आणि कच्चे घर असलेल्या कुटुंबांना राहण्यासाठी चांगलं घर मिळावं यासाठी विविध पंचायत समिती कार्यालयामध्ये विनंती अर्ज केलेत, परंतु अजूनपर्यंत त्या अर्जावर स्थानिक पंचायत समिती कार्यालयाने कोणतीही कारवाई केलेली नाही. शिवाय या अर्जावर काय कारवाई केली याचा खुलासा देखील केला जात नाही. सरकारने मंजूर केलेल्या बजेटमध्ये साधे बांधकाम साहित्य देखील खरेदी करता येत नाही, मग घर तरी कसे बांधणार असा प्रश्न गोरगरीब कष्टकरी जनतेसमोर निर्माण झाल्याचं सीटू प्रणित आंदोलकांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे विविध तालुक्यातील मागणी केलेल्या कच्चे घर आणि बेघर असलेल्या कुटुंबांना घरकुलाचं वाटप करण्यात यावं. केरळच्या केरळ राज्याच्या धर्तीवर किमान सात लाखाचं घरकुल महाराष्ट्रात वाटप करावं. घरकुल बांधणीसाठी राष्ट्रीयकृत बँकेतून बिनव्याजी मुद दीर्घ मुदतीचं कर्ज वाटप करण्यात यावं आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनात कामगार नेते अण्णा सावंत, मारुती खंदारे, सरिता शर्मा, रवी भांदरगे, भगवान कोळे, कांचन वाहोळे, बाबासाहेब पाटोळे, महादेव बरकुले, रेखा पाटील, बाबासाहेब घुगे, अशोक घोडे, तारामती काळे, अर्चना कोरडे, पंडित अंभोरे, हरिभाऊ भाव भवाळ, डी के कुरधने यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.